आठपाडी नगरपंचायतीच्या नगराध्यक्षपदाच्या शर्यतीत आता नवीन नावाने रंग चढू लागला आहे दोन वेळा ग्रामपंचायत सदस्य राहिलेले आणि भारतीय जनता पार्टीचे निष्ठावंत कार्यकर्ते चंद्रकांत दौंडे यांच्या नावाची चर्चा सध्या सर्वत्र सुरू आहे राज्यातील नगरपंचायतीच्या निवडणुकीचा कार्यक्रम नुकताच जाहीर झाला असून आठपाडी नगरपंचायतीसाठी नगराध्यक्षपद ओबीसी आरक्षित असल्याचं निश्चित झालं आहे यानंतर राजकीय वर्तुळात चांगलीच हालचाल सुरू झाली आहे विविध पक्ष आणि गटांकडून आपापल्या उमेदवारांची नावे पुढे केली जात असतानाच भाजप कार्यकर्त्यांमध्ये चंद्रकांत दौंडे यांच्या नावाची जोरदार चर्चा सुरू झाली आहे खर तर असं वाटत होतं की पहिल्यांदा आरक्षण हे ओपनच पडेल असं नियम म्हणत होते पण ते काय कल्पना नाही पण अचानक धक्का बसला त्याच्यामुळे बहुजनांना संधी मिळाला असं मला वाटतंय तुम्ही पण जे आहे ते ह्याच्यामध्ये बहुजन समाजामध्ये सा, जे येतात तर आता तुम्हाला जेव्हा आरक्षण पडलं हे तर तुम्हाला काय वाटतं ह्या बाबतीमध्ये कि मला वाटतं मलाही माझ्या समाजाला नगराध्यक्ष पदाची संधी मिळावी असं मलाही वाटतं बरं आता जर नगराध्यक्षाची संधी मिळावी तर त्याच्यामध्ये तशा पद्धतीचा क्वालिटीचा उमेदवार असणं गरजेचं आहे तर असं तुमच्या ह्याच्यामध्ये असं कोणी उमेदवार आहे का ज्याचं नाव सांगता येईल हो।, हो आहे आमच्या समाजामध्ये आहे तसं नेतृत्व चंद्रकांत दौंडे भाऊ हा जो काय उमेदवार आहे याने आधी ग्रामपंचायतची दोन इलेक्शन लढवले आहेत आणि शिवाय त्याचा रिझल्ट विन मध्ये घेतलेला आहे तो एक अनुभव आहे शिवाय सामाजिक लेवलची कामही फार काम अतिशय उत्कृष्ट पद्धतीने केलेत आणि आर्थिक नियोजन म्हटलं तर चौरेश्वरी पतसंस्थेची स्थापना झाल्यानंतर आणि प्रगतीसाठी काय त्यांच्या हातामध्ये काही वाटचाल आली काही काळानंतर तर आजच्या याच्यानुसार भरपूर त्यांनी काम केलं पतसंस्थेच्या माध्यमातून आता नगराध्यक्ष व्हायचं म्हटलं तर एखादा मोठा पक्ष वगैरे पाठीशी असणं गरजेचं असतं तर ते आता सध्या कुठल्या मोठ्या पक्षाचे कार्य वगैरे करतात का ते आता सध्या भारतीय जनता पार्टीचे आणि आमदार गोपीचंद पडळकर आणि बाहुबली सभापती ब्रह्मानंद पडळकर यांच्या नेतृत्वाखाली आता सध्या काम करतायत आता एक समाज म्हणून तुम्ही अशी त्या पार्टीच्या जे प्रमुख आहेत त्यांच्याकडे मागणी वगैरे करणार हो हो आम्ही आमचा संपूर्ण समाज आम्ही साहेबांच्याकडे घेऊन जाणार भारतीय जनता पार्टीकडे आणि त्यांना विनंती करणार की ह्यावेळेस काही करा साहेब पण आम्हाला ह्यावेळेस नगराध्यक्ष पद आमच्या चंद्रकांत दौंडे भावना पाहिजे दोन वेळा ग्रामपंचायत सदस्य म्हणून काम केलेल्या दौंडे यांना स्थानिक पातळीवर चांगला अनुभव आहे त्यांच्या नेतृत्वामुळे विकासाला नवी दिशा मिळू शकते असा विश्वास कार्यकर्त्यांमध्ये व्यक्त होत आहे चंद्रकांत दौंडे आणि मी स्वतः गेले वीस वर्ष वीस ते तीस वर्षापासून आम्ही सामाजिक कार्य करतो प्रत्येक सामाजिक कार्य करत असताना निम्या रात्री जर एखाद्या गोष्टी जर आम्हाला किंवा आम चंद्रकांतला जर एखाद्यानं हाक मारली तर आम्ही धावून जाणारा नेता म्हणजे आमचा चंद्रकांत दौंडे चंद्रकांत दौंडे हे अतिशय म्हणजे सामाजिक कार्य म्हणजे आतापर्यंत त्यांनी एक पुढारी म्हणून कधी काम केलेलं नाही किंवा एक समाजकार्य म्हणून आतापर्यंत त्यांनी काम केलेत चंद्रकांत चंद्रकांत दौंडे आणि काटे मागच्या वीस पंचवीस वर्षापूर्वी एक आठपाडी तालुक्यातलं पहिलं झांज पथक हे जो अडीचशे ते तीनशे मुलांचं म्हणजे जवानांचं एकतरच अडीचशे ते तीनशे माणसाचं मुलांचं संग म्हणजे एकता करणारा व्यक्ती ही आठपडीतला पहिलाच हा चंद्रकांत दोंडे जे स्वतः मी अनुभवलेला चंद्रकांत दौंडेच सांगतो अशा अनेक तो त्याने समाजकार्य केले एखाद्या ज्या मैत झाला असेल एखाद्या नुसतं आमच्या देवांग समाजा कुष्टीच्या बाबतीतचा हा विषय नाही तर हा आमचा चंद्रकांत दंडे सर्व स्थानातील माळी समाजात असतील धनगर समाजात असतील कुष्टी समाजात असेल किंवा मराठा समाजात असतील किंवा मागासवर्गीय समज कुठल्याही व्यक्तीला एखादी अडचण आली किंवा निम्या रात्री जर त्याचे दुका घरात काही दुखद घटना घडली असेल किंवा अडचणी असेल डाऊन जाणार असा आमचा एकमेव व्यक्ती म्हणजे आमच्या चंद्रकांत भाऊ दोंडे यांनी आतापर्यंत समाजसेवा म्हणूनच कार्य केले राजकारण म्हणून कधी केलेलं नाही आणि असा जर माणूस जर राजकारण पुढे आला किंवा आता संधी आम्हाला अवेलेबल ओबीसी मध्ये मिळाली आणि ह्या ओबीसी संधी आम्हाला चंद्रकांत जवळ यांना जर संधी मिळाली तर ती खरोखरच त्या संधीचं आठपडीच्यासाठी शहरासाठी चांगल्या पद्धतीने उपयोग होईल असं मला खात्रीने वाटतं भाजप कार्यकर्त्यांनी या मागणीसाठी थेट आमदार गोपीचंद पडळकर आणि माजी समाज कल्याण सभापती ब्रह्मानंद पडळकर यांच्याकडे मागणी करण्याचं ठरवलं आहे प्रथम असं आहे की आमचा समाज हा लहान आहे आमचा कृषी समाज आमचे लहान आहे आतापर्यंत जास्त बहुसंख्या असणाऱ्या समाजालाच प्रत्येक संधी आणि आमच्यासारख्या छोट्याशा समाजावर आणणे आतापर्यंत झालेला आहे आणि आतापर्यंत कधी अशी मोठी संधी मिळाली नाही त्या निमित्तानं आता इतर समाजाला मी सर्व समाजाला सांगण्यात याच्यापेक्षा जास्त संख्या असणाऱ्या समाजाला सांगणे की मोठ्या भावाची त्यांनी भूमिका आमच्यासारख्या छोट्याशा समाजाला संधी द्यावी आणि चंद्रकांत दोंडे हे चांगलं नेतृत्व असल्यामुळं चंद्रकांत भावडे यांना नेतृत्व संधी द्यावी आणि आमच्या समाजासारख्या एका छोट्या समाजाला ये पुढे येण्याची एक संधी मिळावी म्हणून आम्ही चंद्रकांत दोंडे यांना पक्षाच्या वतीनं किंवा आमच्या समाजाच्या वतीनं त्यांना एक संधी द्यावी अशी एक मागणी आम्ही आमच्या वरिष्ठांना किंवा आमच्या पक्षाकडे किंवा ज्यांच्याकडे आम्ही काम करतो त्यांनी आमच्या समाजाला द्यावी ओबीसी समाजातील चंद्रकांत दौंडे हे जरी अल्पसंख्यक गटातून आले असले तरी त्यांच्या संघटन कौशल्यामुळे आणि सर्वसमावेशक दृष्टिकोनामुळे पक्षालाही फायदा होईल असं मत व्यक्त केलं जात आहे मात्र पक्षश्रेष्ठी कोणावर विश्वास दाखवतात हे येत्या काही दिवसात स्पष्ट होईल साधारणपणे चंद्रकांत दोंडे जे आहेत ते बीजेपीच आता सध्या का काम करतात तर आता इथं बीजेपीच जे इथं जे आहेत ते आमदार गोपीचंद पडळकर आहेत ब्रह्मानंद पडळकर आहेत तर त्यांच्याकडे तुम्ही म्हणजे एक तुम्ही, तुम्ही मतदार म्हणून किंवा तुमचा समाज म्हणून तुम्ही अशी मागणी करणार आहे का हो आम्ही आमच्या म्हणजे आमदार गोपीचंद पडगळे यांच्याकडं पूर्व समाजाचा युनिट किंवा आमचा सर्व परिवार आणि आठपाडीकरांच्या वतीनं आम्ही त्यांना चंद्रकांत दौंडे यांच्या उमेदवारीसाठी आम्ही मागणी करणार आहोत आता पाहावं लागेल आठपाडी नगराध्यक्ष पदासाठी चंद्रकांत दौंडे यांचं नाव भाजपकडून अधिकृतपणे घोषित होतं का की आणखी एखादं नाव चर्चेत येतं